डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात रुपाली चाकणकर यांच्या वक्तव्याविरोधात वंचित बहुजन आघाडीचा निषेध मोर्चा. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस नेत्या रुपाली चाकणकर यांनी केलेल्या असंवेदनशील, स्त्री विरोधी आणि अन्यायकारक विधानाच्या तीव्र निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज मंत्रालयासमोर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कार्यालयासमोर निषेध मोर्चा काढण्यात आला. या निषेध मोर्चाचे नेतृत्व उत्कर्षताई रुपवते, राज्य प्रवक्ता वंचित बहुजन आघाडी व राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्य यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी त्यांनी वक्तव्यात सांगितले की एका स्त्रीविषयी सार्वजनिकरित्या केलेली ही विधाने केवळ असंवेदनशीलच नाहीत, तर स्त्रीच्या सन्मानावर घाव घालणारी आहेत. समाजातील महिलांबद्दल आदर आणि न्यायाची भावना निर्माण व्हावी यासाठी अशा वक्तव्यांचा तीव्र निषेध करणे आवश्यक आहे, अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतली. मोर्चा दरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत रुपाली चाकणकर यांच्या वक्तव्याविरोधात निषेध नोंदवला आणि सरकारकडे अशा विधानांवर कारवाईची मागणी केली आहे. Bureau report, India news one Marathi.
थांबा, हात फ्रॅक्चर आहे, त्रास होतो.
हे पुढे या, पुढे या. गाडीत घ्या, गाडीत घ्या टाकून.
करावं. मेलेल्या महिलांचं इथे जे चाललंय हे बरोबर नाही. आम्ही ते सहन करून करणार नाही. महिला पोलिसांना अजिबात पुढे करू नका कोणी. आम्ही काही कोणाची प्रॉपर्टी फोडायला जात नाही. चला. नाही नाही, आझाद मैदान कशाला? आझाद मैदान कशाला? आझाद मैदानाला जाणार नाही. एक मिनिट, एक मिनिट. आझाद मैदानवर आम्ही जाणार नाही. आम्ही सुनील तटकरे यांच्या ऑफिसच्या बाहेरच ठिय्या देणार. त्यांनी बनवलं ना अध्यक्ष, मग हक्क द्यायचं काम त्यांचं नाही का? नाही, अजिबात नाही. नाही नाही, तिथे जाणार आम्ही, तिथे जाणार. ते ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी आमचं ठरलेल्या ठिकाणी आम्ही रस्त्यावर लोळणार, हं? आम्ही रस्त्यावर झोपणार. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. हात लावायचं नाही महिलांना, महिलांना हात लावायचा नाही.
ओढायचं काम नाही, ओढायचं काम नाही. तुम्हीच बघा, महाराष्ट्र असंही पोलीस अडवतायत. आम्ही फक्त त्यांचा राजीनामा मागतोय ना, त्यांना काय आम्ही मारायला जातोय का? जर तुम्हाला तुम्ही मीडियावाले दाखवा पोलीस काय करतायत ते. आम्ही फक्त राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांविरोधात कार्यवाही झाली पाहिजे हे मागायला जातोय. मग का पोलीस अडवतायत? आम्ही नाही जाणार. हा, तुम्ही रुपाली ताईंना जरा येऊ द्या ना पुढे, बोलू द्या त्यांना. आम्ही जाणार नाही.
चल. या ठिकाणी पोलीस महिलेची बदनामी झाल्याचा जो दावा आहे तो वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून केला जातो आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून ताब्यात घेतलं जातं. आपण पाहतोय पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, महिला पदाधिकारी कार्यकर्ते, त्यांना महिला पोलिसांकडून आता या ठिकाणी ताब्यात घेतलं जात आहे आणि हा संघर्ष आपण महिलांचा पाहतोय कशा पद्धतीने सुरू आहे. पोलिसांची एक व्हॅन मंत्रालयाच्या समोर बोलवण्यात आलेली आहे आणि या सगळ्या महिलांना आता नजीकच्या पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात येत आहे. हे दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय, ज्या महिला आहेत विरोध करतायत आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसचं जे ऑफिस आहे अजितदादा पवार गटाचं, त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर सगळे जे नेते पदाधिकारी आहेत वंचित बहुजन आघाडीचे ते एकवटले आणि त्यांनी
तुम्ही हाताने आम्हाला धमक्या नका देऊ, आम्ही जातोय. या पद्धतीने जे महिला काम करतात.
जास्त लागले का? नख लागलं ना तुझं? अरे भरली ना गाडी, बस करा.
रुपाली चाकणकर यांनी वक्तव्य केली होती, त्यामुळे कुठेतरी पीडितेची बदनामी झाली असा दावा जो आहे या ठिकाणी करण्यात आला आणि या सगळ्या महिलांना ज्या ते आता ताब्यात घेण्यात आलं, कारण या महिलांनी रुपाली चाकणकरांच्या विरोधामध्ये एल्गार करणाऱ्या आंदोलनाचा हत्यार कार्यालय आहे ते कार्यालयापर्यंत पोहोचण्यापूर्वी सगळ्या महिलांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. संघर्ष तो आता जितेला पोहोचलेला आहे. एकंदरीतच नेमकी काय भूमिका या सगळ्या संदर्भामध्ये आपण घेतली जाणार आहे सुद्धा पाहण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. पोलिसांनी या सगळ्या महिलांना ताब्यात घेतलेलं आहे. संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणामध्ये रुपाली चाकणकर यांनी जे विधान केलं होतं त्या विधानाच्या विरोधामध्ये या वंचितच्या राष्ट्रीय उत्कर्षताई रुपवते यांच्या अध्यक्षतेखाली या मोर्चाचे आयोजन.
अरे बाबा, मी कुठे लक्षात ठेव.
आझाद मैदानवाल्या बसा.